आज जो आमचो गणपती आसा, नवसाक पावणारो गणपती आसा, एकवीस दिवस आसा. विसाव्या दिवशी आमी सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आसा. एकविसाव्या दिवशी दुपारी महाप्रसाद आसा. नंतर संध्याकाळी श्रींची चिवला बीचला आमच्या घरात वचून मिरवणूक निघतली. तर ह्या मिरवणुकीसाठी आणि आज अनंत चतुर्थी झाल्यावर बरेचसे गणपतींचं विसर्जन झालेलं आसा. पण तरी पण जे भक्त मंडळी आसात आणि आमचे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, तांकां एक विनंती आसा की येवन आमच्या मूर्तीचा दर्शन घेवन, तशें आमचो जो चित्रशीन देखाव आमी मणचेकर कुटुंबान बनवलो आणि मी मित्रांनी म्हाका बराच सहकार्य केलं, तरी आमचे पाहुणे मंडळी आणि माझे मित्रमंडळी यांच्यांनी सगळ्यांनी येवचा ही विनंती करून हात जोडून मी आमंत्रण करतोय. तेव्हा सगळ्यांनी लवकर या. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुस्वागतम, सुस्वागतम. श्री गणेश भक्तांचं मणचेकर कुटुंबियांकडून हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत नामदेवाची खीर हा चित्र देखावा. आपल्या महाराष्ट्राला संतांची फार मोठी परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत मीराबाई यातीलच एक प्रसिद्ध संत म्हणजेच संत नामदेव महाराज. संत नामदेव ज्यावेळी लहान होते त्यावेळी ते खूपच हट्टी होते. त्यांनी कुठेतरी असं ऐकलं होतं की विठ्ठल अर्थात पंढरीचा पांडुरंग त्याच्यासमोर नैवेद्यासाठी ठेवलेली खीर तो स्वतः खातो. पण कोणीही ही गोष्ट स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली नव्हती. छोटा नामदेव एक दिवस श्री विठ्ठलाच्या मंदिरात गेला आणि विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभा राहून आपल्या हातातील खिरीचे भांडे विठ्ठलाला दाखवून म्हणाला, अरे विठ्ठला, तू ही खीर खा. पण विठ्ठलाची मूर्ती निश्चल उभी होती. बराच वेळ निघून गेला, पण विठ्ठल काही खीर खाईना. शेवटी छोटा नामदेव विठ्ठलाला म्हणाला, हे बघ विठ्ठला, तू जर का खीर खाल्ली नाहीस तर मी उपाशी राहणार. हे म्हणता क्षणी प्रत्यक्ष श्री विठ्ठल प्रकट झाले आणि नामदेवाला म्हणू लागले, अरे नामदेवा, मी जर तुझी खीर खाण्यासाठी या विटेवरून खाली उतरून आलो तर या विटेवर कोण उभं राहणार? त्यावर छोटा नामदेव म्हणाला, विठ्ठला, अरे तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या विटेवर उभा राहीन. आणि श्री विठ्ठल विटेवरून खाली उतरून नामदेवाच्या हातातील खीर खाऊ लागला. तोपर्यंत नामदेव महाराज विटेवरती उभे राहिले. मंडळी, खऱ्या श्रद्धेसाठी आणि भक्तीसाठी देव नेहमीच भुकेलेला असतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. श्रेष्ठ ते श्री विठ्ठल आणि श्रेष्ठ ते नामदेव महाराज. धन्यवाद.
गणपती मूर्ती शाळा ती खयच्या शाळेत तुम्ही आणलास?
आजी जी साडेपाच फुटी जी मूर्ती आसा ती आमचे मित्र हेमंत रांबाडे मेढ्यातील त्यांनी सागरी महामार्गाक शाळा घातलेली आहेत. बरीच वर्षां ते आमकां अशी आमच्या स कुटुंबातले वडिलांनी आमचे सात भाऊ तर मंचेकर कुटुंब एकत्र येऊन एकवीस दिवस आम्ही गणपती ठेवतो. त्याच्यासाठी ही जी आम्ही जी मूर्ती आणली आसा ती मूर्ती साडेपाच फुटी आसा. ती आमचे हेमंत रांबाडे हे मेढ्यातले राहणारे, मेढा मालवण. तर आज ते मित्रच माझे, तर तेंच्यांनी आमकां ही व्यवस्थित जशी पाहिजे तशी व्यवस्थित आमकां मूर्ती दिलेली आसा तेंच्यांनी.
तर आता जवळजवळ किती वर्ष झाली म्हणजे थंयसून आणतास मूर्ती?
आज जवळ जवळ सहा दो आज ह्या दुसरा वर्ष आसा तेंच्यापासून आणलेला. पण तशी पूर्वीपासून आमची परंपरा आसा चित्रशीन आनी अशी आमची साडेपाच फुटी मूर्ती अशी सादारण आसा. आमचो दरवर्षी एकवीस दिवस गणपती आसता.
हां, तर आणि तुम्ही ह्या डेकोरेशन करतास हे आता दाखवलं आता, तर म्हणजे किती वर्ष झाली ते का बनवतास?
आज जवळजवळ पूर्वीपासून म्हणजे बरेच आमचे पिढी गेले. तर आज जवळजवळ आम्ही लहानाचे मोठे झाल्यापासून हे आमचे काका, परत आमचे घरातले सगळे लहान थोर मंडळी असत, म्हणजे आमचे राजेश मंचेकर, म्हणजे आमचे भाऊ एकत्र सात काकांची जी आमची मुलं असत ती मुलं एकत्र आवडीने आम्ही की नाही चित्रशीन वगैरे असं काय दरवर्षी आम्ही वेगवेगळं की नाही म्हणजे काल्पनिक म्हणजे काहीतरी असे आधारित म्हणजे आता हे जो आम्ही चित्रशीन बनवलो तर तो संत तुकार ज्ञान.
म्हणजे काय भाऊ हां.
नामदेव म्हणजे बालपणाची हट्टी असतात त्याचा देखावा त्याचा प्रॉम्प्टिंग पण आम्ही केलेला असा आणि त्याचं कथानक आम्ही जोडून तो असं त्या आधारित आम्ही लोकांका पुराण समजावं ह्या आधारित आम्ही तो चित्रसीन केलेलो असा.
हां. तर आता ह्या जो सीन करतात तेका तुमका साथ दिली हा, तर त्याच्यानंतर जो मोटर बिटर तुम्ही लावले जाता त्याच्यानंतर ही थर्माकोल किंवा आणि काय हे कोणी बनवलं, म्हणजे तुमका साथ कोणी दिली आहे?
आज जे मूर्तिकार असतात हेमंत रांबाळे तेंच्यांनी जी आमकां दोन पहिली मातयेची चित्रां दिलेली आसात. तशेंच आमचे गांवचे गणपत खोर्जे तेंची पण एक कला आसा, तेणी पण ही जी आतमध्ये जी विठ्ठल आनी नामदेव आसा म्हणजे चलचित्राटी बनवली ते आमचे गणपत खोर्जे माझे मित्र तेंच्यांनी आमकां आपले चित्रां बनवून दिलेली आसत, दोन आसत ती.
धन्यवाद.